धाराशिव जिल्ह्यातील ओमराजे निंबाळकर यांचा जीवनप्रवास एकदम प्रेरणादायक आहे. सतरा जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी साध्या कुटुंबात जन्मलेले ओमराजे लहानपणापासूनच लोकांच्या मदतीसाठी ओळखले जात होते. गावातल्या लोकांच्या दैनंदिन अडचणी पाहून त्यांना नेहमीच लोकांची सेवा करण्याची ओढ होती. शाळा, रस्ते, पाणीपुरवठा, शेतकरी कष्ट, आरोग्य सुविधा यांचे प्रश्न त्यांना नेहमी भुरळ घालत. त्यामुळं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी ठरवलं की ते फक्त पद मिळवण्यासाठी काम करणार नाहीत, तर प्रत्यक्ष लोकांच्या समस्यांवर काम करून त्यांना मदत करतील. त्यांनी दोन हजार नऊमध्ये महाराष्ट्र विधानसभेत निवडून येऊन राजकारणात पदार्पण केले. सुरुवातीला काही लोकांनी त्यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवला नाही, पण ओमराजे लोकांशी सतत भेटत राहिले, त्यांच्या समस्या ऐकल्या आणि त्या सोडवण्यासाठी स्वतः पुढे येत राहिले. त्यांच्या या थेट संपर्कामुळे लोकांचा विश्वास वाढला आणि दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेत उस्मानाबाद मतदारसंघातून ते निवडून आले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी खरोखरच इतिहास घडवला. ओमराजे निंबाळकर यांनी उस्मानाबाद मतदारसंघातून सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न मते मिळवून अठ्ठावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान टक्केवारी मिळवली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी अर्चना पाटील यांनी चार लाख सोळा हजार आठशे शहाण्णव मते मिळवली. परिणामी ओमराजेंचा विजय तीन लाख एकतीस हजार आठशे छप्पन्न मतांच्या फरकाने झाला आणि हा महाराष्ट्रातील सर्वाधिक मताधिक्य असलेला विजय ठरला. या विजयानं त्यांच्या लोकांवरील विश्वास अधिक दृढ झाला. ओमराजे निंबाळकर यांची खासियत म्हणजे त्यांचा लोकांशी असलेला थेट संपर्क आणि हातामध्ये काम करण्याची वृत्ती. कुणाला शाळा सुरू करण्यासाठी मदत हवी असो, कुणाला रुग्णालयात उपचार हवे असोत, शेतकऱ्यांच्या अडचणी असोत, पाणी पुरवठ्याची समस्या असो, ते स्वतः पुढे येतात. त्यांनी अनेक गावांमध्ये पाणीपुरवठा, रस्ते, शाळा, आरोग्य सुविधा सुधारण्याचं काम केले आहे. हे काम फक्त अकाउंटिंग किंवा पेपरवर्कसाठी नाही, तर प्रत्यक्ष ग्रामीण जीवन सुधारण्यासाठी आहे. त्यामुळे हजारो लोकांचे जीवन प्रत्यक्ष बदललं आहे. सध्या महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि पुराचे मोठे संकट आले आहे. धाराशिव जिल्ह्यात विशेषतः परंडा तालुक्यातील गावं पाण्याखाली गेली आहेत. वडनेर गावात एक कुटुंब घराच्या छतावर अडकले होते. एक आजी, दोन लहान बाळं आणि इतर सदस्य. माहिती मिळताच ओमराजे एनडीआरएफ टीमसोबत पोहोचले. त्यांनी स्वतः पाण्यात उतरून त्या कुटुंबाला सुरक्षित बाहेर काढलं. या धैर्यपूर्ण कृतीमुळे त्यांच्या नेतृत्वाची खरी ताकद दिसते आणि लोकांना प्रेरणा मिळते. ओमराजे निंबाळकर यांचं जीवन म्हणजे प्रेरणादायक कथा. त्यांनी दाखवून दिलं की नेता फक्त भाषणं देऊन मोठा होत नाही, तर संकटाच्या वेळी लोकांसाठी धैर्याने पुढं येऊन मोठा होतो. त्यांनी शिकवलं की मदत, धैर्य आणि लोकाभिमुख वृत्ती हाच खरा नेतृत्व आहे. लोक म्हणतात, ओमराजे हे फक्त नाव नाही.